मी राधूला नीट विचारलं कुठं चालली, कशाला चालली, म्हणले फोटो आणायच्या तिथं थोडंसं जवळच चौकामध्ये मी जाते. तर तिला मी नको म्हणलं होतं, म्हणलं नको, मी तिला कुठंच लावत नाही. तर म्हणले असू दे ना, ती दिदी लय चल चल म्हणते, एकटीच सोबत कोणी नाही. तिथं गेल्यावरती असा विषय झाला की तिनं वडापाव खाल्ला आणि हिला पण चारला. त्या बिचारीला काय माहिती, ही नको म्हणली होती तरी पण तिने चारला. तिला वाटलं आपण खायचं आणि तिने तोंडाकडे बघायचं कसं, नको म्हणलं तरी चारला. मग तिला तसं झालं, मग कशाचं इन्फेक्शन झालं काय माहिती नाही, पण वडापाव तिने खाल्ला होता रात्री. लेकरं ऐकत नाही. तर सकाळच्या बघा साडेआठ वाजल्या. सकाळच्या पारी राधूला आणलं हॉस्पिटलमध्ये, कारण पहाटेपासून राधूच्या कोरड्या उलट्या, पोट काय राहत नव्हतं, कधी दिवस उजडन असं झालं होतं.
अर्ध कमी एवढंच गेलं. ही चिंता नाही चिंता सुटत रोज चिंता नाही.
मग पटकन आंघोळ्या केला, असं घरी घरनं इथं आलो आहे हॉस्पिटलला. तर आता लावलं सलाईन. तर बघा इथं पहिले बाटल्या मेडिकलवरनं औषध पण आणलं, इंजेक्शन पण आणलं बघा.
ते अठरा अठराचं एक
आणि पाण्याची बाटली ह्यांना परत मागणं घरनं आणायला लावली, गोळ्या औषधं चारायची होती म्हणून.
ते घेऊन यायला लागतं मग औषध.
तर आता तरी थोडंसं चेहऱ्यावरती बरं वाटतं.
आणि घरी ठेवून यायचं आपली औषधं ती मग
सकाळी एकदम पिकळून गेलती, खालीच पडायची नुसते, बसत पण नव्हती बघा.
ती बारकी बॉटल असते ती बॉटल अरे परमाने ते पाच दिवस ती
तर रात्री चांगली खेळत होती, जेवणही केलं, बड्डेला गेलती मैत्रिणीच्या बघा, आणि चांगली खेळत होती. एका एकदाच काय झालं तिला काय माहिती,
काय
आणखीन एक काय?
मग आणली दवाखान्यामध्ये. मेडिकलवरनं बघा इथं दुसरी सुई आणली, कारण सुई बदलायची सांगितलं, ॲडमिटच करावं लागेल म्हणून दुसरी सुई घेऊन आलं.
हं? हं, ते आता लागतंय.
आता ही सुई बदलायची.
ती बरं राहतं सगळं
इथं लावले दुसरी बॉटल सलाईनची बघा, पहिले संपली. किती जपलं तरी व्हायचं तेवढं दुखणं येतच आहे.
हं? हम्म, ते दुसरे बदलले, दुसरे लावले, पहिले बदलले. बघ कसं होतंय बाहेरचं घासभर खाल्लं तरी. गेलेच दुसऱ्यांसंग सोबत घासभर खाल्लं बघ की ते आता संध्याकाळी ते औषधं द्यायची राहिलेली. हां, सहन होत नाही तर कशाला खायचं, नको म्हणायचं असतं तिला. हां, तुझ्या हातात असतं, तिला काय माहिती थोडीच तुला काय होतं त्यांना खाऊन. हं? सकाळ दिवस उगवलं की दवाखान्यात आलोय, तर डायरेक्ट सलाईन लावले. बीपी फक्त सत्तरच होता.
पावडर देत असेल त्या पाकिटमध्ये
हम्म, गप्प बस आता, नको मोबाईल.
छोटं इंजेक्शन आपलंच आहे का? ठीक आहे.
शाळेत ना आला कृष्णा? शाळेत ना आला वे, घरी नाही गेला? आपा बरं आला ना. आताच आजीचा फोन ठेवला.
काय काय सांगितलं?
काय नाही, सलाईन लावली, आणखीन लावायची संध्याकाळी. खाल्ला वरण भात.
उलट्या झाल्या का पुढे?
नाही राहिलं की वरण भात खाल्ला की आता.
होय.
हम्म. दुर्गा रडते, त्यांच्याकडे सोडावं की दुर्गाला. आत्याचा फोन आताच ठेवला, तुमचा येत होता.
आणि सोमा कुठे?
घरी गेलात.
ड- तुला डबा आणला?
नको मला नाही बघ, खाय त्यात वरण भात. हे काय वरण भात त्यांनी आणला होता, चारला तिला. परत सलाईन चौथी बाटली, चौथी.
किस्सा नाही नाही
हा, हे सलाईन इथं दिसत नाही तर.
काय आणि हे काय
हा तर काय पण म्हणताय.
म्हणलं हिच्या पोटात दुखतंय म्हणजे चिमटा लावलाय काय?
<laughs> चौथी बाटली, दोन छोट्या एक मोठी, आणि त्यात ते थोडेसे बारके थोडे मोठे. जावा घरी कृष्णा, दवाखान्यात नको थांबायला.
तिथं आणू तिला.
नाही तिकडं त्यांच्याकडं सोडवायला रडते घरी, आत्यापाशी आहे.
चल.
जा कृष्णा परत या. हं? आणि परत जास्त झाला घरी जायचंय, बरं वाटायला आलं की घरी जायचं आहे का ना. तुझा आप्पा चाललं परत एकामेकाच्या नादाने जास्त होय. शाळेत ना आलता कृष्णा, येता येता आलाय, मग दुखणं यायचं. आणि भाऊजी पूजा पण आलती बघा मागाशी अकरा वाजता सांगितलं फोन करून आलतं की अकरा वाजता फोन केलता का मम्मीला, मग शूटिंगला जाता जाता आलतं पप्पा आलतं की शूटिंगला गेलात काका काकी. मग तू काय बघितलं, तू झोपेत होते. आलतं की मागाशी तुला बोललं की काका काकी बोलले.
इकडं काकी होती इकडं.
हम्म. पप्पा पण म्हणलं येतो आता व्हिडिओ बनवून येतो म्हणलं. पप्पाने वरण भात दिला आणि माघारी गेलं. दुपारचे बघा सव्वा एक वाजले, राधूला उठवलं झोपेतनं आणि थोडासा वरण भात चारला. मागाशी ह्यांनी वरण भात देऊन गेलं बघा, ह्यांनी घरनं आणलं होतं वरण भात, ताईंनी करून दिलं होतं. तर बरं वाटतंय का बाळा आता? बरं वाटतंय ना? राहिली ना उलटे? सलाईन लावल्यानंतर परत हिला पंधरा वीस मिनिटांनी लय ठसका लागला होता, खोकला पण लागला होता. आणि आता आपा पण येऊन गेले बघा. कृष्णा पण आलता शाळेतनं, घरी चालला होता. झोपून नको, लय झोपायचं नाही सांगितलं. मला तर लय भूक लागली, कधी साडेआठ वाजता हॉस्पिटलला आलोय चहा पिऊन. पोटात कसं तरी व्हायला लागलं. सगळे येऊन येऊन गेले, आत्या पण यायला लागल्या होत्या. आजी नको म्हणलं आजीला येऊ. ही चौथी बॉटल लावली सलाईनची, आणखीन संध्याकाळी तेवढं. आता काय माहित किती दिवस ठेवतात. पेशी वाढल्यात, पेशी रांधू पेशी वाढल्यात, ते कमी झाल्यात, वाढल्यातच म्हणते, कमी झाल्यात पेशी.
किती
हम्म बघायच्या का?
किती?
तू झोपले होते ना तेव्हा ताई पण आलत्या भेटाय. एटीएम वाल्या ताई आहेत का नाही आपल्या घरी येतात, त्या आलत्या भेटाय, तू झोपले होते मग येऊन गेल्या.
कोण
हां आपल्या घरी आलत्या त्या ताई, येऊन गेल्या बघून. म्हणल्या परत येते दुकान उघडाय म्हणल्या.
येणार आहे?
हम्म येतात थोडा. कोणा संग आली? पप्पा संग आली?
हा, तसं तसं
मग दीदी राताला बघाय आली. हा कशाला आली थोड्यासाठी? तर आता ह्यांनी गेल्या आत्यांना आणायला.
ए जातो जाऊ दे.
म्हणलं जेवण कर घरी येऊन. तर आदू मला म्हणते नको जाऊ मम्मी. म्हणलं जेवायचं पण काय नाही, पण धुणं भांडी करून यावं म्हणलं. तर मला म्हणते जाऊच नको मम्मी घरी. का नको? मग अर्ध्या तासात आले, अर्ध्याच. आता बरं वाटतंय की आजी येते की. हं? अर्ध्या तासात आले बरं का.
आता राहिल्या की उलट्या हे थांबल्या की
आता त्या हाताला
जाऊ थांब, पप्पा आजीला आणायला गेला, तो कशाला आली?
त्या हाताला लागा लावलं सगळं आमचं.
तर आता बघा अडीच वाजले ते आणि आता आम्ही आलो घरी. आत्यांना ह्यांनी म्हणलं होतं मी आणतो, पण नुकतेच ह्यांनी आत्याकडे गेले आणि सलाईन संपले. मी विचारलं घरी गेलं तर चालेल का, कारण आता सलाईन लावायची नव्हती, सहा वाजता लावायची बघा. मग डॉक्टरने सांगितलं चालतंय, जवळ असलं तर जावा. मग आता मी घरी आले, थोडंसं जेवण केलं, राधूला पण आणली बघा. आणि ताईंनी बघा स्वयंपाक केलाय. हा, तुम्ही म्हणता आता कोण एक जण फॅन आले होते रात्री भेटाय, ते राधूची कंडिशन बघून इथंच थांबल्या. तर म्हणलं थांबतो नंतर जातो म्हणल्या. तर त्यांनी स्वयंपाक केला, राधूला वरण भात पण केला होता. आणि आम्ही सकाळच्या पारी दवाखान्यात गेलतो, त्याच्यामुळे मी नुसता चहा केलता, पावरसं काढलं होतं, भांडी घासली होती, काय सुद्धा केलं नव्हतं, सगळं त्यांनी केलं. कपडे पण धुतले त्यांनी. मी नको म्हणलं होतं, म्हणजे आता आल्या नको म्हणलं होतं, कशाला केलं म्हणलं, मी आलीच असते, मला पण माहीत नव्हतं आता काय करताना ॲडमिट करत्या का घरी सोडत्या, पण मी व्यवस्था ह्यांनी सगळंच करून ठेवलं. तर आता मी बाकीचं घेते करून आवरून, थोडंसं दोन चार भांडी आहेत आणि फरशी पुसून घेते आणि दळण करते. आता अडीच वाजला सहा वाजता जायचंय, बाकीचं काम घेते आवरून. पीठ संपलंय भाकरीचं बघा. तर तुम्ही म्हणता कशाला दिलं बाहेरचं खायला, तर ह्यांनी ये बाळा काय
मी घेऊ वरती घेणं ओमला दाखवायचे ते हे.
काय दाखवायचं, रक्त काढलेलं वे.
हा ते म्हणते.
तर बघा विषय असा झाला होता की काल रात्री बघा साडेपाच सहा वाजता बघा इथं मुले आहेत बघा, इथं ओळखीच्याच आहेत, खेळतात राधू संघ. ही मोठी मुलगी होती आणि म्हणली ताई, म्हणजे राधूलाच म्हणली होती, मला तिने येऊन सांगितलं, मी तिला सोबत नेते म्हणलं. मी राधूला नीट विचारलं कुठं चालली कशाला चालली, म्हणली फोटो आणायच्या तिथं थोडंसं जवळच चौकामध्ये मी जाते. तर तिला मी नको म्हणलं होतं, म्हणलं नको मी तिला कुठंच लावत नाही. तर म्हणले असू दे ना, ती दिदीला चल चल म्हणते, एकटीच सोबत कोणी नाही. मग मी ह्यांना विचारलं लावू का, म्हणलं लाव इथंच आहे म्हणल्यावर, दोन तीन दुकानं सोडून होतं ते दुकान. पण तिथं जा गेल्यावर ते असा विषय झाला की तिनं वडापाव खाल्ला आणि हिला पण चारला. पण त्या बिचारीला काय माहिती, ही नको म्हणली होती तरी पण तिने चारला. तिला वाटलं आपण खायचं आणि तिने तोंडाकडे बघायचं कसं, नको म्हणलं तरी चारला. मग तिला तसं झालं, मग कशाचं इन्फेक्शन झालं काय माहिती नाही, पण वडापाव तिने खाल्ला होता रात्री आणि बड्डेला पण गेली होती. लेकरं ऐकत नाही तर केक म्हणलं, मी म्हणली एवढं एवढंसंच खाल्लाय, मी नाही खाल्ला. आणि तसं पण तिने घरी आणला होता केक, सगळा दुर्गानेच खाल्ला होता, तिने काय केक नाही खाल्ला, घरीच आणला होता बघा. पण एका वडापावने एवढं झालं. तर तिला नको जाऊ म्हणलं होतं तरी पण म्हणले नुसता फोटोच आणायचा आहे, पण काय माहिती तिथं गेला ती वेळ ती पण काय ना हिला पण चारत, तिच्या मनी ध्यानी पण नव्हतं, तिला माहीत असतं तर तिने चारलं पण नसतं. गप बस तू पण गेलतास की रात्री, म्हणलं लेच करते चल चल मग तर जा म्हणलं. ह्यांना विचारून लावली होती मी बघा, ह्यांनी म्हणलं जाऊ दे हा येतच तर काय चार पावलं तर जायचं या. तर असू द्या आता, आता सलाईन लावाय सहा वाजता जायचं.
मी घेते दळण करून आणि फरशी पुसून. किचन खराब झालं. दुर्गाने वरण सांडले. आणि सकाळी बघा पोरं इथंच होते, आप्पा आलते दवाखान्यात जायच्या आधी सकाळच्या पारीत. मग आप्पाला म्हणलं तुम्ही थांबा, आम्ही माघारी येतो. आपा म्हणलं चालतंय. मग परत थोडा थांबलं थांबलं मग ओमाला आणि दुर्गाला तिकडल्या घरी आप्पाने नेला. आत्यांनी आंघोळ्या घातल्या बघा ह्यांना. ओमा आता राधूला म्हणलं थोडा वेळ आराम कर आणि जाताना उठ. म्हणलं कुठं चालली? मग ह्याच्यामुळेच तुला मी आणत नव्हती घरी. म्हणलं होतं घरी गेला नीट बसायचं घरी. चल इकडे. आय कुठं त्याच्या नादी लागते, इकडे घरात ऐकते.